त्यांच्यासाठी किती प्रयत्न केले तरी जागतिक तापमान वाढीमुळे पर्यावरणाची इतकी हानी झाली आहे की येणाऱ्या 25 वर्षानंतर आपल्याला जगणं कठीण होणार आहे. आणि यासाठी अनेक गोष्टी करायला पाहिजेत. तसंच प्लास्टिक हे कारण आहे त्याला. त्याच्यामुळे प्लास्टिक जमवणं, निसर्गात जाऊ न देणं आणि त्याचं रिसायकलिंग करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जागतिक पातळीवर तेवढी त्याची दखल घेतलेली नाही आहे, पण ती आपण इथं घेतोय आणि यासाठी मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतोय. हे अभिनंदन करत असताना आपण एवढ्यावर थांबून चालणार नाहीये. आमची नंतरची दूरदृष्टी काय आहे, सरांजवळचं बोलणं झालं आणि एकंदरच सगळ्या परिस्थितीचा विचार करता हे सातत्यानं पुढे न्यायचं आहे आपल्याला आणि ते एवढं पुढे न्यायचं आहे की चिपळूण प्लास्टिक कचरा मुक्त होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करायचा आहे. योगेश
म्हणू शकतो असे गाडगे बाबा यांच्या पावन स्मृतीत मी या ठिकाणी अभिवादन करतो. आज होम मिनिस्टर ही जी आपण प्लॅस्टिक मुक्तीसाठीची एक मोहीम किंवा अभियान घेतलं, याच्यासाठीचं जे बक्षीस वितरण आज ठेवलेलं आहे, त्यासाठी उपस्थित आपले चिपळूणचे सन्माननीय आमदार निकम साहेब, मिलिंदजी कापडी सेठ, बागा कदम, बिजले मॅडम, भाऊ निकम मॅडम, टकले मॅडम, देशपांडे मॅडम आणि ज्यांना आपण आपल्या चिपळूणचा स्वच्छता घोषित केलेला आहे आणि त्यांनी स्वच्छता दूत काय असू शकतो, कशा पद्धतीने स्वच्छता दूताची संकल्पना असू शकतात आणि त्यांच्या ओंकारदादांच्या विषयी सांगण्याचं विशेष सांगायचं म्हणजे ही जी संकल्पना आहे होम मिनिस्टरची ती पूर्णतः त्यांची आहे. आणि त्याला मला जेव्हा आम्ही जेव्हा त्यांना स्वच्छता दूत म्हणून या ठिकाणी नियुक्ती दिली तेव्हा त्यांनी बोलून दाखवलं, त्यांनी स्पष्ट सांगितलं की साहेब मला फक्त आपण म्हणतोय की शो म्हणून काही गोष्टी करायच्या नाही आहेत, तर ॲक्च्युली त्याच्यामध्ये आपल्याला काम केलं पाहिजे. आणि त्यांनी सुचवलेली ही संकल्पना होती की आपल्याला अशा पद्धतीने काही स्पर्धा घेता येईल का ज्याच्यामध्ये सहभाग वाढवता येईल. आणि मग भाऊ असतील, दादा असतील, योगेश दादा असतील, नाटक कंपनीचे सगळे सदस्य असतील, यांनी या होम मिनिस्टरच्या स्पर्धेला या ठिकाणी एक व्यवस्थित साच्यामध्ये बसवलं आणि ते तुमच्या पुढे आज घेऊन आलेलो आहे. सर, मला सांगताना आनंद होईल, आपल्याला माहिती आहे 2 ऑक्टोबर ही महात्मा गांधींची जयंती असती आणि आपल्या अखंड देशामध्ये SBM स्वच्छ भारत मिशन नावाचं एक अभियान माननीय मोदी साहेबांनी घोषित केलं आणि ते आज देखील चालू आहे. तर जेव्हा हे अभियान चालू केलं गेलं त्या अभियानामध्ये काही उद्दिष्ट ठेवलेले होते. आपल्याला माहिती आहे, शासन जेव्हा एखादी योजना आणतं तेव्हा त्या योजनेच्या पाठीमागे काही उद्देश असतात. जेव्हा ही योजना आली आणि जेव्हा तिचा आम्ही उद्देश वाचत होतो तेव्हा मला एक त्याचा उद्देश किंवा त्याचं उद्दिष्ट वाचून थोडंसं माझे डोळे चमकले होते की काय हे असं पण उद्दिष्ट ठेवू शकतात. तर त्याच्यातली काही उद्दिष्ट अशी होती, आपल्याला माहिती आहे. पहिलं उद्दिष्ट होतं की ODF city बनवायची, म्हणजे हागणदारी मुक्त गावं आणि शहरं बनवायची. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 2019मध्येच आपला संपूर्ण महाराष्ट्र जे आहे ते ODF म्हणून शासनाने घोषित केलं. दुसरं महत्त्वाचा त्यातला उद्देश होता की SWM म्हणजे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, जो आपण आज शिवाजीनगरच्या इथे आपला सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा प्रोजेक्ट बघतो, तो त्याचंच एक फलित आहे. याच्यामध्ये आमच्या इथले तत्कालीन पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी खूप मोठी भूमिका आणि खूप मोठा कष्ट केलेला आहे. तेव्हा आज एवढा चांगल्या पद्धतीचा आपला तिथे घनकचरा प्रकल्प उभा आहे. ते देखील एक उद्दिष्ट त्याच्यामध्ये होतं. आणि मला जे तिसरं महत्त्वाचं उद्दिष्ट त्या SBM मध्ये ठेवलेलं आहे ते आहे यूज वॉटर ट्रीटमेंट. त्याच्यावर देखील नगरपालिकेचे सध्या आमदार साहेबांच्या आणि एकूणच सगळ्या पालकमंत्री महोदय आणि यांच्या सहयोगाने आपण त्याचा देखील एक 20 कोटीचा प्रपोजल बनवून शासनाकडे पाठवत आहोत. आणि जे पाणी आपल्या गटारांमधून नदीला जातं त्याच्यावर ट्रीटमेंट केल्याशिवाय सोडायचं नाही, अशा पद्धतीने ते योजनेचंच उद्दिष्ट आहे आणि त्या योजनेची आपण देखील अंमलबजावणी करत आहोत. पुढचं जे उद्दिष्ट मी तुम्हाला बोललो की जे पाहून माझे थोडे डोळे चककले होते, ते उद्दिष्ट होतं behaviour changes in the public, म्हणजे लोकांच्या स्वच्छतेविषयीच्या किंवा कचऱ्याविषयीच्या वागणुकीमध्ये बदल करायचा, हे त्याचं उद्दिष्ट होतं. आणि सर, मला सांगताना आज आनंद वाटतोय, मी या ठिकाणाहून निश्चित सांगू शकेल मोदी साहेबांच्या जे योजना होती त्याला की चिपळूणच्या या 301 महिला भगिनींमध्ये हे जे उद्दिष्ट होतं ते आज सिद्ध झालेलं आहे. आणि या महिला भगिनींनी ते उद्दिष्ट सिद्ध करण्यामध्ये मी पहिल्यांदा जेव्हा मी आता जसं म्हणलो डोळे चमकले होते, तेव्हा मला असं वाटलं होतं की असंही होऊ शकतं, असं होऊ शकेल की नाही याच्याविषयी शंका होती. मी प्रशासनातला भाग असताना मला शंका होती, पण आज हे एवढ्या मोठ्या संख्येने महिलांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे आणि त्यांच्या स्वच्छते बाबतीतल्या वर्तणुकीमध्ये जो बदल झाला आहे ते बघून मला निश्चितच आनंद होतोय. आणि पाचवं उद्दिष्ट होतं कॅपॅसिटी बिल्डिंगचं, त्याबाबत मी जास्त आपल्याला सांगत नाही.
हे काय करते जमा करून? मला म्हणते भाऊ गडऱ्यान देते, भाऊला देते, बरोबर ना? ते भाऊकडे ते जमा करतात आणि सगळं भाऊकडे देते. बरेच म्हणजे या गोष्टीला 4-5, 4 एक वर्ष झाली. म्हणजे आम्ही त्यापासून आम्हाला सगळ्यांना सवय लागली. माझ्या गाडीत सुद्धा आम्ही फिरायला जातो, आम्ही याच्या इथं पाण्याचा बॉक्स.
यांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना स्मरण करतो. चिपळूण नगरपालिका, सह्याद्री मित्र मंडळ व नाटक कंपनी या सर्वांच्या वतीने प्लॅस्टिक मुक्त अभियान आणि या अभियानाचा एक भाग म्हणून होम मिनिस्टर ही स्पर्धा देखील आपला लाडका ओंकार भोजने याच्या संकल्पनेतून आज हा कार्यक्रम इथं होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित असलेले स्वतः ओंकारजी भोजने, नगरपालिकेमध्ये आज अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे विशालजी भोसले, या कार्यक्रमाचा मुख्य घटक असलेले आणि ज्यांनी निसर्गाबरोबर प्लॅस्टिक मुक्ती साठी देखील आपलं योगदान दिलं ते भाऊ काटदरे, रियानाताई बिजले, मिलिंदजी कापडी, पूजा निकम, आदिती देशपांडे, प्राजक्ताताई टकले, त्याचबरोबर वनिताताईंचे मिस्टर लोंढे, खाली देखील इतकी नावं सगळ्यांची भोसले यांचं मनापासून अभिनंदन करेन की हे काम करत असताना स्वच्छतेचा संदेश देखील त्यांच्या माध्यमातून ह्या उपक्रमातून दिला. आणि आपल्यातलाच ओंकार सारखा एक कलाकार, ज्याचं नाव आज महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून चमकतंय, त्यांनी देखील निस्वार्थीपणे एक रुपया मानधन न घेता या योजनेचा भाग म्हणून खूप चांगल्या पद्धतीने इथं काम केलं. शेवटी सेलिब्रिटी आला की त्याचं कोण ना कोण अनुकरण करत असतं आणि हे अनुकरण करत असताना चांगलं अनुकरण लोकांनी करावं. प्रत्येकाने मूलभूत गरजा आपल्या काय आहेत आणि त्या कशा पद्धतीने आपण त्याचा सांभाळ केला पाहिजे याची चांगला धडा देण्याचं काम ओंकारच्या माध्यमातून निश्चितपणे झालं. आपल्याला आठवतं की पहिला दिवस होता, प्लॅस्टिक सगळ्या ठिकाणचा आपण गोळा करत होतो. वेगवेगळ्या माध्यमातून विशालजींनी सांगितलं की किती प्लॅस्टिक आपल्याला जमा झालं, म्हणजे एवढं प्लॅस्टिक आपण रस्त्यावर नेहमी टाकत असतो. त्यामुळे आपण आपली जबाबदारी त्या दृष्टीने पाळतो की नाही हा प्रश्न पण आपण सगळ्यांनी विचारला. किती रुपये प्लॅस्टिक मिळते म्हणून प्लॅस्टिक वाढवायची गरज नाही आपल्याला, आपल्याला प्लॅस्टिक शोधून मिळणार नाही इतक्या चांगल्या पद्धतीने आपण जर काम केलं तर याचा ह्या सगळ्या कार्यक्रमाचा आपल्याला खऱ्या अर्थाने उपयोग आहे. आज शाळा शाळामध्ये ही जागृती करणं गरजेचं आहे. का आपण ज्यावेळी शिकलो त्यावेळी आपल्याकडेही एवढी जागृती नव्हती. तुम्ही आम्ही सर्वच जण, जसं बाळांनी ज्याचा उल्लेख स्वतःसाठी केला तसेच आपण सगळेजण गाडीतनं पण आपण कपडे, काही कपटा असेल, चॉकलेटचा कागद असेल, पाण्याची बाटली असेल, अजून कसली बाटली असेल, सगळ्या बाटल्या हळूच खिडकीतून टाकत असतो किंवा त्या प्लॅस्टिकच्या वस्तू पण टाकत असतो. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आजची छोटी मुलं देखील जागृतपणे सांगतात. त्याला बाळांनी त्यांच्या मिसेसचं उदाहरण दिलं, मी इथं माझ्या नातवाचं उदाहरण देईन की मी जर गाडीतून काय खिडकी करून जर टाकायला गेलो तर तो हाक मारतो, आजू हे टाकू नको, डस्टबिनमध्ये टाकायचं असतं. ही उपजत आपल्याला जर ह्या गोष्टी समजून गेल्या पाहिजेत आणि त्याचा आपण वापर दैनंदिन जीवनात सातत्याने केला पाहिजे. मी असं म्हणणार नाही की त्याच्यामुळेच पूर यावेळी पाणी भरलं नाही, पण मी एवढं निश्चितपणे सांगेन की काही प्रमुख कारणं आहेत.
त्यामधलं भोसले साहेबांच्या नेतृत्वाखाली, ओंकारच्या मार्गदर्शनाखाली या शहरातलं प्लॅस्टिक गोळा करण्याचं काम या शहरातल्या नागरिकांच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपण केलं, याचा 1% तरी त्याच्यामध्ये कुठं ना कुठं उपयोग निश्चितपणे झालेला आहे. आज आपल्याकडे 301 महिलांनी याच्यामध्ये भाग घेतला. आपला विचार केला तर मगाशी सांगितलं की 30,000 आपल्याकडे कुटुंब आहेत, मग कमीत कमी 30,000 महिला भगिनी आपल्या शहरामध्ये निश्चितपणे. 30,000च्या मानाने 300 आकडा थोडासा कमी होतो, तो आकडा वाढवण्याच्या दृष्टीने देखील आपल्याला जनजागृती करण्याची मोहीम आपल्याला घ्यावी लागेल. आज यांनी पुढाकार घेतला, विशालजींनी वेगवेगळ्या गोष्टीचा या शहरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने पुढाकार घेतला, त्याचा उपयोग सगळ्या बाजूने शहराच्या सुधारणीकरणाला निश्चितपणे होतो. अशाच पद्धतीने सगळ्यांनीच जर म्हटलं की माझा कचरा माझा मी डस्टबिनमध्ये ठेवीन किंवा अन्य मार्गाने ओला कचरा सुका करीन, नाही तर माझ्या कंपाऊंडच्या बाहेर आपण सगळेजण आपापल्या कंपाऊंडच्या बाहेर कचरा टाकत असतो, तर ह्याची काळजी प्रत्येकाने घेतली तर आपल्याला त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने. आता इथं भाऊ काटदरेंनी जी बॅग बनवले, हा एक उत्तम नमुना आहे की वेस्ट मटेरियलपासून खूप चांगली गोष्ट त्यांनी बनवले. माझी आपल्याला सगळ्यांनाच विनंती आहे, मी भोसले सरनाही सांगितलं की वेगवेगळ्या उपक्रमासाठी शासकीय कार्यक्रमाला या वस्तूचा वापर आपल्याला पाहुण्यांना गेस्ट म्हणून जर दिला आणि 2 पैसे जादाचे जरी इथं दिले, कारण इतर वेगवेगळ्या ठिकाणी आपण घेत असतो, तर ह्याचा उपयोग देखील त्या प्रकल्पाला जोर देण्याच्या दृष्टीने होईल. इथं मृणाल जोशीने देखील बाहेर खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉल लावलाय की जे जे वेस्ट आहे, मग करवंटी असेल, नारळ असेल, बाकीच्या प्लॅस्टिक पिशव्या असतील, याचा उपयोग कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने करता येतो आणि त्याचा वेगवेगळ्या कल्पनाने खूप चांगला त्याचा उपयोग या माध्यमातून केला जातो. त्याचबरोबर नगरपालिकेने देखील एका पाईपातून तुम्ही बघितले प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा तिथं बघितलेलं असेल की त्यांनी हेच सांगण्याचा उद्देश त्या माध्यमातून केलाय की ह्या पाणी येणाऱ्या पाण्यातून कधी काळी पुढं जर आपण नीट काळजी घेतली नाही तर प्लॅस्टिकच त्या माध्यमातून नळातून येण्याची भीती त्यांनी व्यक्त केली. आता प्लॅस्टिकबद्दल सांगायचं झालं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी बाळाला पण विनंती करेन की प्लॅस्टिकल्या पिशवी बाटलीतलं पाणी पिऊ नका, कारण ते 0.1% का होईना कॅन्सरला घातक असतं. त्यामुळे ह्या सगळ्याचा विचार करून आपण कमीत कमी प्लॅस्टिकचा वापर टाळता कसा येईल या दृष्टीचं प्रशिक्षण शाळेपासून ते अगदी शेवटच्या टोकापर्यंत आपण केलं पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा ओंकारचं खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. अनेक कार्यक्रम होते, खरं म्हटलं तर हा कार्यक्रम आपला मागच्या आठवड्यात होता, पण पुराचं पाणी असल्यामुळे तो पोस्टपोन करावा लागला. आणि तरी देखील दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी ठरला त्या दिवशी देखील ओंकारसारखा एक ज्याला जनभावनांचा आधार आहे, ज्याला सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम त्याच्या माध्यमातून होतंय, ते त्यांनी तो पाळला आणि तो ह्याही दिवशी आला, त्याबद्दल त्याचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि सीओ साहेबांना सांगेन की पहिलं वर्ष म्हणून ठीक आहे, सारखंच असं तुम्ही आपलं त्याला फुकट राबवून, अर्थात त्या बाबतीतलं मी नाही जास्त बोलत, पण खूप चांगलं काम त्याच्या माध्यमातून होतंय. मी सर्व पत्रकार मित्रांना पण मनापासून धन्यवाद देतो की एक चांगला कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाणार आहे. ज्यांनी बक्षिसं मिळवले त्यांचंही खूप खूप अभिनंदन आणि ज्यांनी नाही मिळवले त्यांनी नाराज न होता पुढच्या स्पर्धेला आजपासून तयारी करून जास्तीत जास्त ह्या मोहिमेमध्ये भाग घेऊन आपली जबाबदारी पाळण्याचं काम आपण सर्वजण मिळून करू. मी नगरपालिका आणि त्यांचे सर्व कर्मचाऱ्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो की आपण एक सुंदर कार्यक्रमाचं नियोजन या सगळ्या माध्यमातून आपण सगळ्यांनी झटल्यामुळेच, जरी भोसले साहेब इथं मेन असले ते तुमचं पाठबळ त्यांच्या मागे आहे, त्यामुळेच एवढा चांगला कार्यक्रम आज होतोय. त्यांनाही सगळ्यांना धन्यवाद देतो. येणाऱ्या गणपतीच्या सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.